ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शेतकऱ्याला हेक्टरी एक लाख रुपये अनुदान शेतकऱ्याला हेक्टरी एक लाख रुपये अनुदान जय जिजाऊ, जय जिजाऊ, देश की ब्रिगेड,
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. जय शिवराय, जय शिवराय. संभाजी ब्रिगेड.
स्वामीनाथन आयोग स्वामीनाथन आयोग, स्वामीनाथन आयोग.
लागू झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
संपूर्ण महाराष्ट्रभर जे काही अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या अतिवृष्टीने पूर्ण शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे आणि शेतकऱ्यांना हातातोंडाशी आलेला घास हा कुठंतरी पाण्यानं वाहून नेलेला आहे. त्यामुळं आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर या सत्ताधारी आमदार, खासदार, मंत्री यांच्या घरासमोर जागरण गोंधळ आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. त्याच अनुषंगाने आज आमच्या केज अंबाजोगाई मतदारसंघाच्या सत्ताधारी आमदार सौ नमिताताई अक्षय मुंदडा यांच्या घरासमोर आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी बसलेलो आहोत. तर आमच्या मागण्या सन्माननीय आमदार यांनी तात्काळ विधानभवनामध्ये मांडाव्यात. विधानभवनामध्ये मांडून आमच्या मागणीवर अंमलबजावणी लवकरात लवकर करावी, कारण शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान, खूप नुकसान झालेलं आहे. एका शेतकऱ्याचं तर
उतरले आहे, कारण की आमचं ब्रीद वाक्य आहे शेतकऱ्याचा सामना समाजभेट मैदानात. त्याप्रमाणे या ठिकाणी आमची पूर्ण टीम, जिल्ह्याचे अध्यक्ष राहुल कोडसे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय मस्के सर, जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष आदरणीय अश्विनीताई यादव, विद्यार्थी आघाडीचा सतीश कुंडगर, ओमकार पतंगे, गजानन आंबा, सर्व आदरणीय नारायणजी मुळे या ठिकाणी आम्ही सर्वजण संभाजीच्या माध्यमातून असं सांगतो की शेतकऱ्यांना सणाच्या अगोदर प्रति हेक्टरी एक लाख रुपये तात्काळ द्यावे, नसता संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.